मराठी चित्रपटसृष्टीमध्ये आपण आजपर्यंत सारखे प्लॉट आणि सारखी स्टोरी असणारे भरपूर सिनेमे बघितले, पण असा चित्रपट जर तुम्हाला एन्जॉयमेंट देऊन जात असेल तर क्या बात आहे. चला तर मग अशाच एका चित्रपटाबद्दल म्हणजेच Lagnacha Shot या चित्रपटाबद्दल आपण सविस्तर चर्चा करूयात. तर मित्रांनो, शेवटपर्यंत माझ्यासोबत राहा, कुठेही जाऊ नका आणि जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार मित्रांनो, माझं नाव रवींद्र आणि आपण सगळे पाहताय आपलं लाडकं यूट्यूब चॅनल रचनापुत्र रविंद्र. तर सगळ्यात आधी सांगायचं झालं तर हा चित्रपट बघायला मी झिरो एक्सपेक्टेशन्स घेऊन गेलो होतो, पण या चित्रपटाने जे काही मला सरप्राईज केलं ना ते खरंच म्हणजे कमाल होतं. तर चित्रपटाची कथा थोडक्यात अशी आहे की अभि आणि कृती हे दोघं जण आपापल्या लग्नातून पळून येतात आणि पळून आल्यानंतर स्टेशनवरती त्यांची भेट कशी होती, नंतर त्यांच्यासोबत काय घडतं, या सगळ्यावरती बेतलेला हा चित्रपट आहे. चित्रपटामध्ये शेवटी जो काही ट्विस्ट आपल्यासमोर येतो ना तो खरंच मी पूर्ण चित्रपट बघताना एक्सपेक्ट केला नव्हता. चित्रपटाबद्दल सांगायचं झालं तर चित्रपटाची ती स्टोरी आहे जी आजपर्यंत आपण भरपूर चित्रपटांमध्ये बघितली आणि त्यानंतर तोच प्लॉट आहे जो आपण बऱ्याचशा चित्रपटांमध्ये बघितला. चित्रपटाची जर कुठली खासियत असेल तर ती या चित्रपटाचे हे दोन मेन कॅरेक्टर, ते जे मेन कॅरेक्टर आहे ना ते सगळा चित्रपट आपल्या खांद्यावरती घेऊन जातात. चित्रपट मी शेवटपर्यंत एन्जॉय केला. इव्हन मला हे सुद्धा माहिती होतं की पुढच्या सीनमध्ये आपल्याला काय दाखवणार आहे, तरी सुद्धा एन्जॉय केला, कारण मला चित्रपट बघताना मजाच तेवढी येत होती. या चित्रपटाची एकमेव जमेची बाजू ती म्हणजे या चित्रपटाचे लीड कास्ट. लीड कास्टमध्ये आपल्याला दिसतात अभिजित आमकर आणि प्रियदर्शिनी इंदलकर. दोघांनी मिळून पूर्ण चित्रपट जो काही सांभाळला आहे ना खरंच कमाल आहे. आणि महत्त्वाची गोष्ट काय की चित्रपटामध्ये फक्त दोनच चेहरे आपल्याला जास्त वेळा दिसतात, बाकीचे सुद्धा आहेत पण ते खूप कमी वेळेला. फक्त हे दोनच चेहरे आपल्याला स्क्रीनवर दिसतात आणि स्क्रीनवरती पूर्ण वेळ ते आपल्याला खिळखिळून ठेवतात, यात कुठली शंका नाही. तर चित्रपटामधल्या काही गोष्टींबद्दल बोलायचं झालं तर एक गोष्ट मला आवडली आहे, म्हणजे ती आहे रिपिटेटिव्हच पण ती फार आवडली. ती गोष्ट म्हणजे की हे दोघं जण ज्या ज्या वेळी भेटतात ना त्या त्यावेळी ते एक गोष्ट ठरवतात आणि करतात त्याच्या विरोधातच. आणि हे सांगताना तुम्हाला वाटत असेल की हे किती बोर वाटते, पण ज्यावेळी तुम्ही चित्रपट बघताना त्यावेळी तुम्हाला त्याचं महत्त्व कळतं. पण चित्रपटामध्ये अजून एक सीन आहे ज्याचं लॉजिक मला समजलं नाही. आता दोघांकडे असतात हजार रुपये, ठीक आहे, त्या हजार रुपयावरती त्यांना घरीसुद्धा जायचं आहे आणि पूर्ण दिवससुद्धा काढायचा आहे. तर ही प्रियदर्शनी इंदलकर म्हणजे कृती त्या अभिला घेऊन कॉफी शॉपमध्ये जाते आणि तिथे कॉफी पितात ते. आता ते कॉफी शॉप पण एवढं भारी दाखवलं आहे ना की मला वाटत नाही की ते शंभर पन्नास रुपयाची कॉफी पितील त्या ठिकाणी. आणि जर तुमच्याकडे हजार रुपये तर तुम्ही त्या त्या सिच्युएशनला हा वायफळ खर्च करायला हवा होता का? आता महत्त्वाची गोष्ट अशी की कुठल्याही चित्रपटाकडून आपण अपेक्षा ठेवतो की त्या चित्रपटाने आपल्याला एंटरटेन केलं पाहिजे आणि हा चित्रपट पूर्ण वेळ आपल्याला एंटरटेन करतो, यात काही दुमत नाही. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी की चित्रपटात आपण पूर्ण वेळ एंगेज राहतो, आपलं लक्ष कुठेही भरकटलं जात नाही. मित्रांनो, परफॉर्मन्सबद्दल बोलायचं तर अभिजित आमकर आणि प्रियदर्शनी इंदलकर यांनी खूप छान काम केलेलं आहे. बाकी भरपूर लोक सपोर्टिंग कास्टला सुद्धा होते, त्यांनी सुद्धा छान काम केलं आहे, पण या दोघांनीच मेन चित्रपट उचलून धरला आहे. मित्रांनो, चित्रपट बऱ्यापैकी छान झाला आहे, कुठेही तो तुम्हाला बोर करत नाही किंवा तो तुम्हाला इरिटेट करत नाही. चित्रपट हा स्मूथली चालत राहतो आणि तो तुम्हाला फक्त एंटरटेन करायचं काम करतो. तर मी चित्रपटाला देणार आहे तीन स्टार आउट ऑफ फाईव्ह. मित्रांनो, हा होता माझा Lagnacha Shot या चित्रपटाचा रिव्ह्यू. हा तुम्हाला कसा वाटला हे तुम्ही खाली कमेंट करून सांगा आणि जर तुम्ही चित्रपट बघितला असेल तर चित्रपटाबाबतीत तुमच्या काय भावना त्यासुद्धा खाली व्यक्त करायला विसरू नका. आणि सोबतच जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आवर्जून चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझं इंस्टाग्रामचं पेज आहे रचनापुत्र रविंद्र या नावाने, त्याला सुद्धा फॉलो करायला विसरू नका. तर भेटूया पुढच्या येणाऱ्या अशाच एका चांगल्या व्हिडिओमध्ये. तुर्तास धन्यवाद, काळजी घ्या.